हे बघा, हे बघा ताईंनो, आज मी आंबे खुरपण चालू केले आहे. हे बघा, आंब्याच्या बुडामध्ये गवत झालं आहे. बाकीचं ट्रॅक्टर चालू आहे मधल्या सऱ्यांना. आणि हे इकडे लसूण लावला आहे मध्ये मध्ये, अर्ध्यामध्ये अर्ध्या सऱ्यांमध्ये लसूण लावला आहे. बाकी बाकी कांदे लावायचे आहेत. हे आंब्याचे आळे खुरपत आहेत बुडाचे. याच्यामध्ये हे कारल्याचं झाड लावले आहे. हे बघा, तर हे छोटे छोटे आंबे आहेत, त्याच्यावरती कारले लावले, मोठ्या आंब्यावरती नाही लावले, कारण त्याचे आंबे यावर्षी शॅम्पल ठेवायचं आहे. कारण गेल्या वर्षी फुले तवर त्याचा पुरा कापून टाकलेला, छाटून टाकलेला, यावर्षी ठेवायचा आहे. त्याच्यावरती चढून दिले, आता याच्यावर जाईल आता वरती. पाणी दिलेलं आहे, थोडं गाबोळ गाबोळ राहणे, जास्त कडक नाही आहे. याला ठिबकचं पाणी चालू आहे, ठिबकवरती. याच्यामध्ये चिलाची पण भाजी आहे, हे काढून टाकणार आहे कारण दुसरीकडं पण चिला आहे. हा पण येईल, खूप छान आला आहे. हे बघा, वरती चढवते आहे. थोडं साखळी पकडली, आता गवताला साखळी पकडली होती. कारले ये आले ना तेव्हा मी शेअर करल. आता छोटे छोटे आहेत. व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.